बिचारीला काल कपाट नाही म्हणलं तर कपाट नेलं नाही, माझ्या घरातच ठेवती या. आ आणि नवऱ्याला फुलवून अजून घर बांधायला होती. आ आणि घरासाठी पैसा जमा करायसाठी याच्या जाहिराती करा, त्याच्या जाहिराती करा. पळताय पळताय कितीतरी पळून किती बी एवढा पैसा काय ही होणार नाही. आणि झाला तर ही बादरीन काय बांधून देणार नाही तुम्हाला घर, एवढं ध्यानात ठेवा. हा दोघं नवरा बायको पळते तीच पळते ती, काय साड्या नेसते ती, काय ड्रेस घालते ती, काय जाहिराती जाहिराती करते ती, काय पळते ती. पळा ए, किती बी पळा तुम्ही, मला काय नाही, पण मी तुम्हाला घर बांधून देत नाही म्हणजे देतच नाही. आ मला घर बांधायचं आहे, मला सोनं घ्यायचं म्हणलं की तुमच्याकडे पैसा नाही, घर बांधायला आला कुठनं पैसा? आ मग गबाळ दाबलाय का नाही तुम्ही तेवढं मला सांगा, होय नाही तर नाही. आ पण होय कसं म्हणणार तुम्ही दाबल्यावर? दाबलेच की. आ आता बायकोला करा सोनं 4-5 तोळं, काम करती या, बिझनेस करती, परत हिडीव करती या, म्हणल्यावर तिला करा सोनं, मला राहू द्या, ए मी बोंबलत बसू द्या. स्वतःच्या बायकोला तर नटवा. आ मग बायकोलाही मस्त सोन्याची हवंय, पण बायकोला काय, बायकोला वाटतंय आपण सोनं मागितले की जावं घ्यावं लागेल म्हणून गप्प बसते हो, तिचं काय नाही दुसरं. हा नाही सोन्याच तिला तर लय हवंय, पण म्हणून दावत नाही, मला माहिती आहे की. हा आणि घराचं कुष्टा घातलंय दोघा भाऊ भावान. आ सगळ्यात ज्यादा या नवऱ्याच्या अंगात नखराय. आ भावाला भाऊजाईला फिराय सोकवली येते का नाही, जाहिराती जाहिरात म्हणून येळ येळ तिकडंच काढायचं. हा घरचं काम धंदा काय कुठं नाहीच, म्हणून तर जनावर आणली काय की भाव इथं आपल्या घराला होतोय राखान म्हणून. आ आणि स्वतःला फिराय होतं या. आणि मी नुसतं 2-3 तीनच दिवस झालं जुन्या घरात राहावा म्हणलं आणि घराच्या बाहेर काढलं नव्या खोलीतनं, ती लई ती करायला लागली हो. त्यांना काय वाटतं या की लगेच घर बांधायचं. आ पैसे नाही म्हणताय, घर कुठनं बांधताय? आ आणि मी काय पाडून देत नाही तुम्हाला घर, घर पाडून देत नाही म्हणजे देतच नाही. कोण यायचं ते येऊ द्या, हा मला काय घेणं देणं नाही, त्या त्याच्या घरचा मोठा असू दे. हं नवरा म्हणतो रात्री या द्राक्षे खायला, खावा खावा तुम्ही द्राक्षे खावा, भाऊजाईनं भावानं पैसे कमवून जाहिराती करून पैसा आणलेला आहे, खावा की 4-5 किलो आणून 10 किलो द्राक्षे आणून खावा, पण तुम्हीच खावा, मला काय नकोय. आ मी जागी होती की ह्याच गादीवर झोपून मी बी ऐकत बसली होती, घरातनं बाहेर का बरं गेली नाही, का उगाच त्यांच्यात हे करायचं आहे? परत म्हणायला तिला खायचं होतं म्हणून बाहेर आलती. ए मला खायचं नाही, हां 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 मी शांत आहे, कारण मला काय मसराचा पगार येईना का, मी बी आणेल की पगार आल्यावर, अजून पगारही नाही, 10 दिवस भरायच्यात आहे, म्हणून मी शांत आहे.
शांत आहेत. कशामुळं? आपल्यापाशी पैसा नाही. उगाच काय बोलायचं या, त्यांच्यापाशी पैसा आहे हो, त्यामुळं ती बोलते, ती ते करते ती. आ लाडू काय आणते ती, काय आणते ते खावा. हं, तिला माहिती आहे हो, मला लाडू आवडते तर, पण मला म्हणले नाही पुनमी खा लाडू म्हणून. आ पुनमीला काय या, पुनमीनं आणलं लेकरासाठी, खायला एखादा घास खा बाया बिचारे तू खा, पण मला काय टेन्शन देऊ नका कुणी सकट. अमुक घ्यायचं आणि फिलानं घ्यायचं आणि बिस्तानं घ्यायचं आहे. आ साडी दिली बघा मला. ए बाया तुला साडी देऊ दे का तू इकात घेऊन आली, कुणाच्या बापाला माहिती? मी काय बघाय आलती काय तुझ्या संग? आ तुला इकात तो 2.5-3 हजाराची साडी आणली का फुकाट हेडीव केला म्हणून दिली, ही तुझ्या तुला आणि वरच्या देवालाच माहिती आणि नवऱ्याला माहिती. आ मला काय माहीत नाही, त्यामुळं काय मी काय बोलू शकत नाही फुकाट आणली म्हणून. आणली असेल पैशानं. आ नवरा म्हणत असेल बायको माझी लय काम करते म्हणल्यावर घ्यायची 2-3 हजाराची साडी. अहो घ्या भाऊजी घ्या, तुम्ही साड्या घ्या, काय करायचं ते करा, पण घर पाडायचं नाव काढू नका अजिबात सकट. औ घर पाडायचं ना, का बरं पाडायचं घर? अव मातीचं घर आहे, हिवाळ्यात कसला उभारा नुसता इटोय घरातनं, ह्या घरात ए नुसतं बसू वाटत नाही. हा म्हणून तुम्हाला ती घर दिलंय म्या. आता का बरं ही चुकाटा निघतोय म्हणून आता ते घर दिलंय, तर का मला काय ही चुकाटा येऊ द्या का? त्यामुळे मी कशी राहू? आ तुम्ही मला आयफोन आणला नाही त्यामुळं मी ही घर माझ्या ताब्यात घेतलं, नाहीतर घर मी ह्या घरात राहत नव्हती. कारण हे घर का बरं घेतलं सांगा? कारण तुम्ही अंगात लय नखरा ना, आयफोन आयफोन म्हणला आणि आयफोन घेतला नसल्यामुळं मला हे घर घ्यावं लागलं. नाही मी जुन्या घरात राहू शकत होती, मी काय तुमच्यासारखं नवीनच घर बांधणार नव्हती लगेच. आ पैसा असल्याशिवाय माणूस बोलू शकत नाही कुठलं सकट. आ आता माझ्याकडे बी पैसा असता तर मी जाऊन सोनं घेऊन आले असती, पैसाच नाही तर बोंबलत बसती. मग ह्यांच्याकडे पैसा आहे त्यामुळे ही करते ती. मग सोनं घ्यायचं म्हणलं की पैसा नाही, आयफोन घ्यायचा म्हणलं की पैसा नाही, घर बांधायचं बायको नसते मी ह्या घरात राहू काय? आ मी ह्याचं कष्ट करू लागितलं, हे करू लागितलं, आ करू लागितलं मान्य आहे की म्या मस्त गड्यासारखं म्या बी बादरणी ना, सगळा माल कालवून देत होती दोन गड्याच्या हाताखाली. मी काय आई पैसे केलं काय काम? मी म्हणत नाही तू काम केलं नव्हतं, केलं तो बी काम, पण आयफोन घेऊन आला लय मजा वाटली ना तुला, भारी वाटलं, त्यामुळे मी तुला ह्या घरात पुण्य येऊन देना. खरं मान्य म्हणजे मला खरं सांगायचं.
कारण नखरं केलं ग तो म्हणून. आणि हे कपाट घेऊन जा बघ, उद्या दगडानं फोड लाकडानं फोडायची वेळ येऊन देऊ नको. आधीच एका दरवाजाची काच फुटले, दुसऱ्याची फोडून घेऊ नको. तुला न्यायचं आहे ना नीट चटाक दिसणं, नाहीतर कपाट फुटलं की बघ मग तुला दावती का माझा. हा, मला परत काय सांगू नको. तुझं तुझं कपाट हे खाली घेऊन जा, राहा. घर बांधायचंय ना तर बांधून दाखवा माझ्या हिमतीव तुम्ही. मला बघायचं आहे कसं बांधताय ते. हा, तिकडं बी तसंच शायनिंग मारली माझ्या मोहर मोहर तोऱ्यानं. हा, मी जनावराकडे गेली की ही करायची. हा, मस्त आता वैरण ठेवली या दिरानं गंज लावून. आता त्याच्याच गंजीच्या पेंड्या उचलायच्या आणि जनावराला टाकायच्या आणि आरामशीर झोप खायची कट्ट्यावर. अय, आपण काय छाटछाट घरात राहतो काय? एवढी मोठी खोली बादरणीनं बांधली आणि ह्याच खोलीत राहणार. एक कुणाला ए नवऱ्याला सकट पाऊल टाकून देत नाही. काल नवऱ्याला बाहेर काढलंच म्हणजे काढलंच घरात. हा, नवरा लय ग, मी जनावराकडे गेली पाणी पाज वरच्या कट्ट्या येऊन बसाय खाली. आ, लय नॅट लागतंय काय? आ, खालच्याच घरात बसायचं, वर यायचं नाही, एकानं सकल पाऊल टाकायचं नाही. पोरं येऊ द्या, पाचीच्या पाचची पोरं येऊ द्या, पोरासनी मी कवाच खुशावून करणार नाही आणि केलं बी नाही. पहिल्यापासूनच मी खुशावून केलं नाही आणि अजून करणार बी नाही. पण तुम्ही तिघा माझ्या हित्त बसला हित्त आणि हितनं बाहेर निघाल तेव्हाच मी तुम्हाला सांगते. तवर मी लय म्हणजे लय गुट्टे, पण गोठणं होईना मला. नवऱ्याच्या सगळ्या म्हणजे सगळ्या नवऱ्याच्यात लय म्हणजे लय हे या. हा, टकुरा का नाही बायकोला चांगलं बोलायचं सोडून भावाला भाऊजाईला तुपात गुळू का साखरत गुळू करतात. हा, कारण खायला शाबूत मिळतंय ना. हा, मस्त तुम्हाला मिळत आहे काय? तुम्ही बी जाऊन आणल्यावर गाडीवर गाडी येत नाही, घोडे येत नाही मला. अहो येत नाही तर मग सगळ्या बायकोला बी समान धरायचं, नवऱ्याला काय भावाला बी समान, भाऊजाईला बी समान. आ, म्हणजे बायको तुमची ही आहे का? भाव चांगला आहे का नाही? पण किती बी तुम्ही नखरं केलं तर मी घर काय बांधत नाही. आणि भाऊजी किती पळून
घर बांधायला तेवढी लायकी लागती.
इकडे कशाला आलाय? वर कट्टे यायचं नाही, एकानं सकट खाली उतरायचं कट्ट्यावर ना माझ्या.
नवीन बांधीन.
हा, बांधून दाखवा की धावती एका एका तांगडीच मुडते आता.
बांधणारच आहे.
हा, बांधा तर धावायचंय मला बघायचंय.
तुला नवीन खोली घेतली ना आम्हाला पडक्यात घालवते.
हा, जावा की जाहिरातीला पैसा येतोय, जावा.
मग
हा, बोंबलत फिरायला संपलाय की. हो का? कट्ट्या येऊ नका म्हणते भाऊजी तुम्हाला मी.
म्या बांधले पटक्यान.
हा, पट्ट्यानं बांधल्या खाली पट्टे जाता. आयफोन आलाय म्हणले की पैसा नाही तुमच्याकडे, आहे का नाही? हा, आणि घर बांधायचं म्हणले पैसा कुठं येतो या? एका तिघांना एकानं सकट माझ्या कट्ट्यावर घरात पाऊल टाकायला कपाट तेवढं फेकून देते बघा, घेऊन जावा.